रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण आपल्या श्री शंकर मठ आश्रम संचलित वैकुंठवासी हरिभक्तीपरायण लक्ष्मण नामदेव लोहोट वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांचं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एक SHORT FILM आपण तयार करतो. सर्वांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याव्यात अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि बघूया विद्यार्थी कशा पद्धतीनं आपल्याकडे सादरीकरण करतो. धन्यवाद. रामकृष्ण.
अरे मुलांना, खेळू नका, इकडे या, इकडे बसा. अरे बाळांनो, तुमचा बाप शिकला नाही म्हणून आपल्याला कष्टाचं जीवन जगावं लागलं ना, तर आपण पण मोठा काळ राहिला असतो, गॅस सिगरेट स्वयंपाक केला असता. आता तुम्ही अभ्यास करा बाळांनो.
संसार संसार जसा तवा चुलावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
आई आई, मला भाऊने कधी आणून देणार आहे? थांब रे बाळा दर्शी, आणून पैसे आले की.
अरे संसार संसार जसा.
अरे लेका, अभ्यास कर. आपल्या गावातला रामभाऊचा पोरगा बघितला का? कसा झाला? त्याच्या त्याच्या बापाची मान उंचावली. मला पण वाटतं पोरा शिक तू.
Good morning. Sit down. Thank you sir. मुलांनो, कालचा अभ्यास पूर्ण झाला का? आज मी विचारणार आहे कुणाला काय बनायचे आहे. मंगेश, तू सांग बरं बघू पहिलं, मोठं होऊन तू काय होणार आहे?
माझे आई वडील देश जगावा म्हणून रक्ताचं पाणी हाडाचं हाड करतात. काळ्या आईची सेवा करून एका धान्याचे हजारो धान्य करून जात पात धर्म भाषेचा विचार न करता या देशाची सेवा करून मग मी थोडा शिकून कोणताही झेंडा हाती घेण्यापेक्षा भारत मातेचा तिरंगा घेऊन तिची सेवा करता करता माझं आयुष्य खर्च करायचा आहे. कारण या देशाला सांभाळायची प्रेरणा मी छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून घेतलेली आहे. देशाच्या पाठीवर अनेक राज्य झाले, पण माझा शिवाजी राजा सूर्यचंद्र असेपर्यंत सर्वांना स्मरण राहील, कारण रयतेचा राजा होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मला तुझा खूप खूप अभिमान आहे.